नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, सरसकट पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. मग जवळपास दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विम्याचे वाटप क-, सुरू झालेले आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठी घोषणा केलेली आहे की या ठिकाणी आता सर्व शेतकऱ्यांना वेळेवर हे पीक विमा वाटप केला जाणार आहे. मग मित्रांनो, तुम्हाला हा पीक विमा किती मिळणार आहे किंवा तुम्हाला मिळाला असेल तर तो किती मिळाला आहे किंवा आणखी किती मिळणार आहे आणि ती माहिती कशी चेक करायची त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. आणि दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी जो विमा आहे तो कोणकोणत्या वर्षातील किती किती आलेला आहे त्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, राज्यातील चौसष्ट लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी आता दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असून त्यांच्या खात्यावर थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी विमा नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शासनाने विमा कंपन्यांना देय असलेले प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून दोन हजार आठशे बावन्न कोटी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. मग मित्रांनो, या निर्णयामुळे मागील विविध हंगामातील प्रलंबित नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर संलग्न बँक खात्यावर थेट जमा होणार आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपन्यांना देण्यात आल्या असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. खरीप हंगाम दोन हजार बावीस आणि रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस या हंगामासाठी दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी, खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस चोवीससाठी त्रेसष्ट कोटी, खरीप दोन हजार चोवीससाठी दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रकमेचा लाभ राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी मागील सर्व पैसे जे काही राहिलेले आहेत पीक विम्याचे ते सर्व नुकसान भरपाई या ठिकाणी आता मिळणार आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. शासनाने विमा कंपन्यांना निधी वितरित केलेला असून नुकसान भरपाईची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळेल.
अध्यक्ष महोदय, एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध पर्यंत सर्व पैसे शेतकऱ्यांचे त्यांच्या बीडीएसवर उपलब्ध होते.
तरी पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना जमा झालेले नाही. काही ठिकाणी मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला सुद्धा या ठिकाणी हे पैसे लवकरच मिळणार आहे. मग तुम्हाला किती पीक विमा मंजूर आहे आणि तुम्हाला किती मिळणार आहे किंवा तुम्हाला मिळाला असेल तर कोणकोणत्या वर्षाचा मिळालेला आहे, कोणत्या वर्षाचा बाकी आहे का, हे आपण मोबाईलवर दोन मिनिटात तपासू शकतो किंवा चेक करू शकतो. तुमचं स्टेटस बघितलं तर तुम्हाला हे पीक विमा किती मिळणार आहे आणि किती मिळालेला आहे हे याविषयी माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, आपण आता बघूयात की कशा पद्धतीने हे बघायचं आहे.
मित्रांनो, सर्वप्रथम P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं आहे, या वेबसाईटवर यायचं आहे. ही पीक विम्याची व्यवसाय वेबसाईट आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजनेची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन दिसतात, त्यापैकी फार्मर कॉर्नर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. फार्मर कॉर्नरला ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्यासमोर पेज ओपन होईल. त्यासाठी लॉग इन फॉर फार्मर यासाठी क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमच्या पॉलिसीला जोडलेला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही पीक विमा भरताना जो नंबर दिला असेल तोच नंबर टाका. नंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे, जसंच तसा बघून कॅप्चा कोड टाकला की request for O T P अशा पद्धतीनं त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आता कोड येणार आहे, ओ टी पी येणार आहे, तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. मग सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. या ठिकाणी शेतकऱ्यांचे नाव येणार आहे. मग शेतकऱ्यांचे नाव आले की परत खाली जायचं आहे तुम्ही प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स दोन हजार चोवीस या ठिकाणी दिलं आहे, आपल्याला निवडायचं आहे दोन हजार तेवीस समजायचं. तर मग या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तेवीस निवडून घ्यायचं आहे. तेवीस निवडलं आहे. आपल्याला कुठल्या पैसे पैसे बघायचे आहेत, खरीपचे तर खरीप तसंच राहू द्यायचं आहे. मग खरीपचे बघायचे आहे तर या ठिकाणी बघा, या शेतकऱ्यांना टोटल क्लेम पेड तर या ठिकाणी शून्य आलेलं आहे. तर मग टोटल क्लेम क्लेम किती केलेला आहे पेड, यांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही, म्हणजे यांना अजून पैसे जमा झालेले नाही. या ठिकाणी लिहून येतं जर पैसे जमा झाले असेल तर. मग खाली यायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा पॉलिसी नंबर देईल, तुम्ही कोणकोणते पॉलिसी या ठिकाणी आतापर्यंत घेतलेले आहे, पीक विम्याची भरलेले असेल पॉलिसी, मग सर्व डिटेल येईल. सोयाबीन, भात, या ठिकाणी चार हेक्टर चार पॉईंट बारा हेक्टरची ही माहिती आहे. मग त्यामुळे या ठिकाणी बघा जास्तीची रक्कम दिसते, अप्राव किती जमा झालेली आहे, किती जमा होणार आहे, गव्हर्नमेंट सबसिडी किती आहे हे त्या ठिकाणी दिसणार आहे. मग व्ह्यू या बटनाला तुम्ही क्लिक करायचं आहे. व्ह्यू या बटनाला क्लिक केलं की तुम्हाला त्या ठिकाणी माहिती येणार आहे. यील्ड बेस, तर मित्रांनो इथं खाली लोकॅलिजमध्ये ही रक्कम झालेली आहे, क्लेम डेट किती आहे दिलेली आहे एकतीस तीन दोन हजार पंचवीस. मग या ठिकाणी बघा अठ्ठ्याण्णव हजार आठशे एकोणचाळीस एवढा त्यांना क्लेम झालेला आहे. ते चार हेक्टरच्या जवळपास जमीन आहे, चार हेक्टरपेक्षा जास्त. मग त्या पद्धतीनं आता त्यांना असे पैसे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचा क्लेम चेक करू शकता आणि परत जाऊन तुमचं दुसऱ्या वर्षातलं असेल तर ते वर्षसुद्धा टाकून त्या ठिकाणी तुम्हाला किती क्लेम आलेला आहे आणि किती मिळालेलं आहे आणि किती मिळणार आहे याविषयी माहिती बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जर पीक विमा जमा झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.